या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur.
चिंचोली एम I D सीमध्ये जो I M C कंपनीचा सी एन जीचा जो पंप आहे तो मागील दोन दिवसापासून बंद असल्याच्या अनेक तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. अनेक पत्रकार बांधवांनी सुद्धा आम्हाला मीडियाच्या माध्यमातून याच्याबाबत सूचित केलं होतं. त्याबाबत माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही अवगत केलं होतं. तर आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या निर्देशानुसार आज सकाळी अकरा वाजता माननीय निवासी उपजिल्हाधिकारी श्री अभिजित पाटील व मी यांनी I M C कंपनीचे सर्व अधिकारी व एम I D सीचे अधिकारी यांची संयुक्त बैठक घेतली व त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. तर एम I D सीमार्फत आम्हाला असं सांगण्यात आलं की एम I D सीचे काही norms I M C company follow करत नाही आणि त्याच्यामुळं आम्ही असं असं नोटीस त्यांना दिली आहे. तर या बाबतीत माननीय निवासी उपजिल्हाधिकारी यांनी दोन दिवसाची मुदत कंपनीला दिलेली आहे. दोन दिवसात I M C company M I D सीच्या सर्व नॉर्मची पूर्तता करून दोन दिवसात हा पंप सुरळीत होईल असं आश्वासित I M C कंपनीच्या प्रतिनिधींनी आम्हाला दिलेलं आहे. तसंच माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या सूचनेनुसार Solapur जिल्ह्यामध्ये सर्वत्र व्यवस्थित सी एन जीचा पुरवठा करण्याबाबत आम्ही I M C कंपनीला पुनश्च एकदा सूचना केली आहे आणि त्यानुसार I M C कंपनीने त्यांचा जो इन्स्टॉलेशनचा वाढीव याचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव दाखल केलेला आहे. त्यांचं महापालिकेकडे काहीतरी एन ओ सी पेंडिंग आहे, त्या संदर्भात ते लवकरच आमच्याकडे प्रस्ताव देतील. आम्ही महापालिकेची आणि I M C कंपनीतला संयुक्त एक कोऑर्डिनेशन मिटिंग घेऊन त्यांचा जो प्रस्ताव म्हणजे उत्पादन वाढीचा जो प्रकल्प आहे त्याला लवकरात लवकर मान्यता मिळून आज Solapur शहराला जी शंभर के एल पी डीची आवश्यकता जी आहे ती सी एन जीची पुरवठा करण्याबाबत I M C कंपनीला आम्ही निर्देश दिले आहेत आणि पुढील दोन दिवसात चिंचोली एम I D सीचा जो सी एन जी पंप आहे तो सुरळीत होईल असं आश्वासित केलं आहे. धन्यवाद.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.